हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्राच्या युनिक अशा डिझाईन बघणार आहोत. आपण बरेचसे mangalsutr बघितले, म्हणजे वाटी mangalsutr असेल, शॉर्ट असेल किंवा लाँग mangalsutr, पण सध्या या चेन mangalsutr खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये युनिक युनिक डिझाईन्स आहेत, म्हणजे मंगळसूत्राचा पूर्ण लुकच चेंज केलेला आहे. म्हणजे हार आणि mangalsutr यांचं हे कॉम्बिनेशन, यामध्ये डिझाईन्स व्हरायटी भरपूर जास्त प्रमाणात तुम्हाला बघायला भेटेल. इवन दो गोल्डमध्येच किंवा मग नॉर्मल देखील गोल्ड प्लेटेडमध्ये देखील या डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि खूप क्यूट क्यूट अशा डिझाईन्स आहेत. या तुम्ही डेली वेअरसाठी देखील चूज करू शकता, म्हणजे ड्रेस किंवा साडी यावर देखील या डिझाईन्स परफेक्टली मॅच होतील आणि खूप छान आहेत. आणि जर गोल्डचं म्हणाल तर त्या डिझाईन्स 7 ते 8 ग्रॅमपर्यंत तुम्हाला बघायला भेटणार आहेत.